मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रचार सभेत आणि जाहीरनाम्यातही सोयाबीनला सहा हजार रुपये दर देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. परंतु सध्याही सोयाबीनचे भाव खुल्या बाजारात चार हजार ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहेत. त्यामुळे आता फडणवीसांनी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल दोन हजार रुपये याप्रमाणे अनुदान द्यायला हवं आणि शेतकऱ्यांचं नुकसान भरून काढायला हवं अशी ही मागणी जोर धरू लागली आहे. आता गरज पडली तर सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ केंद्र सरकारकडून घेऊ आणि गरज पडली तर खरेदी केंद्रांची संख्या सुद्धा वाढवू अशी आश्वासनं सभागृहात फडणवीसांनी दिली आहेत. ते काय दिली आहेत तेही पाहून घ्या.
आणि गरज पडली तर केंद्र सरकारकडे जाऊन अजून त्याच्यामध्ये आपण वाढ मागू. स्मूथ खरेदी होण्याच्या संदर्भात खरेदी तर दरवर्षी करायचीच आहे आणि म्हणून या संदर्भात आम्ही प्रयत्न करतो आहोत की आपली खरेदीची पद्धत अधिक सुलभ कशी करता येईल. आणि अनेक वेळा म्हणजे आपण प्रयत्न करून आपल्या एफ पी ओजला खरेदीची परवानगी दिली, पण काही ठिकाणी एफ पी ओ बदमाशी करायला लागले. त्याच्यामुळे ट्रान्सपरंटली खरेदी कशी होईल याचा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये निश्चितपणे करणार आहोत. आणि ते गरज असेल तर सेंटर देखील वाढवू, काही अडचण नाही आहे.